दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सध्या गणेशोत्सव अंतिम टप्प्याकडे वाटचाल करतोय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र आनंद आणि उत्साहाचं वातावरण तयार झालंय. अनेक गणेश मंडळांनी देखाव्यांबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलंय. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील अंबिका माता तरुण मित्र मंडळानं देखील यावर्षी सांस्कृतिक महोत्सव आयोजित केलाय. शुक्रवारी गीतसंध्या हा कराओके गाण्यांचा कार्यक्रम या मंडळानं आयोजित केला. या मंडळाच्या उपक्रमाला परिसरातील गायकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलाय. तर या स्पर्धेमध्ये लक्ष्मण कांतीलाल तामचिकर यांचा प्रथम, राजू पारखे यांचा द्वितीय, अक्षदा प्रवीण ढमाले यांचा तृतीय, तर स्नेहा शेळके यांचा चतुर्थ आणि जीवन प्रकाश पवार यांचा पाचवा क्रमांक आलाय. या सर्व गुणवंत गायकांना अंबिका माता तरुण मित्र मंडळाच्या वतीनं विशेष बक्षीसही दिली गेली आहेत. या मंडळाच्या वतीनं गीत संध्या कार्यक्रमाचं अतिशय काटेकोर असं नियोजन केलं गेलं. घुलेवाडी आणि परिसरातील नागरिक, विशेषतः महिला वर्गाची मोठी उपस्थिती होती.
कुणाचाच नाही धनी माझा वाणी, धनी माझा राजा, मी राजाची राणी.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, हरीची राधा ही बावरी.
हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा.
सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
ओंकाराच रूप तुझं चराचर मंदी.
तुम्ही नादच केलाय.
गीत संध्या या कराओके कार्यक्रमात पहिल्या क्रमांकाचं बक्षीस घुलेवाडीचे शिवसेना प्रमुख रवींद्र गिरी यांच्याकडून दोन हजार रुपये, तर राष्ट्रीय दलित पॅन्थरचे अध्यक्ष राजाभाऊ खरात यांच्याकडून दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पंधराशे रुपये आणि ॲडव्होकेट संतोष राऊत यांच्या वतीनं तृतीय क्रमांकाचं बक्षीस एक हजार एक रुपये, तर सतीश भानुदा शिंदे यांच्याकडून चौथ्या क्रमांकाचं बक्षीस सातशे एक रुपये आणि श्रीकांत पवार यांच्याकडून पाचव्या क्रमांकाचं पाचशे एक रुपयांचं बक्षीस दिलं गेलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.